आणि हा संशय दूर होण्याच्या आधीच निवडणूक आयोगाने जाहीर केले की के मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत आता व्हीव्हीपॅट पण ठेवणार नाही मग काय निवडणूक घेणार कशाची बोगस मतदार मतदान करून निघून जाणार मतमोजणीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या मताप्रमाणे वाटेल तसे निर्णय देणार आणि आम्ही कुठे जरा काही केलं तर करप प्रॅक्टिस म्हणून आमच्यावरती तुम्ही कायद्याचा बडगा घडणार मग माझं म्हणणं आहे की निवडणूक आयुक्तावरती सुद्धा केस केली गेली पाहिजे कारण ही सुद्धा करप्ट प्रॅक्टिस आहे बोगस मतदान हे खोटे मतदार फ्रॉड निवडणूक आयुक्ताला सुद्धा सजा झाली पाहिजे का नाही करायची लोकशाही मध्ये सगळे सारखे आहेत कायद्यासमोर सगळे सारखे आहेत जर कायद्याच्या कचाट्यामध्ये आम्ही सापडत असू जर का आम्ही गुन्हा करण्यात केला तर निवडणूक आयुक्त सुद्धा सापडलाच पाहिजे त्याला सुद्धा सजा ही झालीच पाहिजे ठीक आहे लोकशाहीमध्ये आता लोकसभेला अजून उशीर आहे आजचे दिवस त्यांचे असतील चोरून घेतलेले उद्याचे दिवस आमचे असणार आहेत आणि एकदा का सरकार आलं मी नुसतं महापालिका नाही म्हणत लोकसभेत सरकार आलं तर निवडणूक आयुक्तावरती सुद्धा खटला भरून त्याला सुद्धा कायद्यासमोर आम्हाला चौकट न्यायालयासमोर घ्यावंच लागेल आणि हे प्रकरण नुसतं मत चोरी मत चोरी यांचे धंदे कसे चालू आहेत तुम्हाला कल्पना आहे आता गेल्या गेल्या दिवाळीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या त्या दीपोत्सवाचं उद्घाटन माझ्या हस्ते केलं राजनी मला बोलवलं होतं आणि मी तेव्हा बघत होतो मराठी माणसांची तुफान गर्दी होती अमराठी सुद्धा त्याच्यामध्ये होते आणि त्या दीपोत्सवाच्या प्रकाशामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा अधिक उजळून निघाला होता आता हा सगळा आनंद आहे सगळीकडे आनंद मग ह्याच्यामध्ये बिबा कसा घालायचा मीठ कसं टाकायचं तर गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी तो अपप्रचार केला की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं काय अमुक अमुक नाही केलं तर दिवाळीची रोषणाई होऊ देणार नाही अरे माझ्या हस्ते दीपोत्सवाचं उद्घाटन झाले आधी जर का कळलं असतं ना तर ती फुलबाजी तुझ्याही बुडाला लावली असती म्हणा रोषणाईला विरोध पण हे अप्रचार असे करतात यांचा हिंदुत्वाला विरोध बरं आता काय होणार हिंदू मुस्लिम पुन्हा सुरू होईल म्हणजे आपण सतत मारामारे करत राहायचं सतत टेन्शन खाली राहायचं आणि हे यांचे मतचोरी चोरी करून काय वाटेल ते करून पुन्हा आपल्या डोक्यावरती बसतात ज्या वेळेला तुम्ही लक्षात घ्या की हिंदू मुसलमान असे हे तणाव निर्माण करायला सुरुवात करतात समजायची निवडणूक आली बर यांची थेर काय तर काय एखादी जागा अपवित्र झाली म्हणून ती शेणाने सारवायची म्हणून त्याच्यावरती गोमूत्र शिंपटायचे हे गोमूत्रधारी हिंदुत्व यांचं हे हिंदुत्व आपलं नाहीये जे शिवसेना प्रमुखांनी आणि माझ्या आजोबांनी सांगितलं ते शेंडी जानवाचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही कदापि नाही पण जर का शेणाने सारवून आणि गोमूत्र शिंपडून तुम्ही एखादी जागा अपवित्र झालेली पवित्र करत असाल आणि हिंदुत्व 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 हिंदु सोडलं म्हणून आमच्यावरती तुम्ही दुगाण्या झाडत असाल तर जसं दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये मी मोहनराव भागवतांची काही विधानं आणली होती तशी आज सुद्धा मी काही विधानं आणलेली आहेत गाईला गोमाता मानताना महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्या बंदी आहे ना आम्ही दिलाय ना पाठिंबा पण भाजपच्याच काही लोकांची जी काही उद्गार आहेत हे गेल्या पाच सात आठ दहा वर्षातले त्याच्याबद्दल ह्या भाजप यांच्याबद्दल तुम्ही काय कारवाई केली आता हे मागे मी बोललो होतो त्याच्यामध्ये तो जो बोलला त्याच्याऐवजी मी म्हंटल तर मी माझंच वाक्य टाकलं मी अमुक करतो म्हणून म्हणून मी आता थोडस सा सावत्यने बोलतो आता किरण रिजिजूंचं वाक्य आहे किती साली दोन हजार पंधरा सालापासून सुरुवात झाले आणि किरण रिजिजू असं म्हणाले की ते गोमास खातात कोण मला रोखू शकतं काय हे किरण रिजिजूंचं म्हणणं आहे आणि किरण रिजिजू आज सुद्धा मंत्रिमंडळात आहेत तेव्हाही मंत्री होते बरे का किरण रिजिजू म्हणाले होते तर मुख्तार अहमद नक्वीनी त्यांना असं असं जाहीर एक स्टेटमेंट केलं होतं की जो गोमास खातोय त्यांनी पाकिस्तानात चालतं व्हावं आज पंधरा नंतर पंचवीस दहा वर्ष किरण रिजिजू गोमास खाऊन सुद्धा मंत्रिमंडळात मोदींच्या मांडीला मांडी लावून बसतात तरी मोदींना त्यांचा वास येत नाही आणि गोमास खाल तर ज्यांनी गोमास खायचे त्यांनी पाकिस्तानात जा हे बोलणारे मुख्तार अहमद नक्वी आता ऍड्रेस नॉट नोन म्हणजे आदित्य त्यांचा ते इफिक नंबर सुद्धा काढला असेल बहुतेक कारण जास्त पक पकपक करायला लागला त्याच्यानंतर मेघालयचे प्रमुख आहेत त्यांचे भाजपचे प्रमुख अर्नेश मावरी त्यांनी सुद्धा सांगितले की ते भा गोमास खातात आणि भाजपमध्ये मला त्यात कोणी कोणतीही अडचण दिसत नाही काढते त्याला नाही त्याच्यानंतर त्यांचं नाव सनबोर शु आहे शु, त्याच्यानंतर त्रिपुरा एकेकाळी जिंकले होते आणि सुनील देवधरांचं नाव आपण ऐकलं होतं ऐकलं होतं ना त्या सुनील देवदर सुद्धा त्यावेळेला म्हटलं होतं की त्रिपुरामे बीजेपी को जिताने वाले सुनील देवदर बोले या हिंदू बी खा खाते बीफ, नहीं होना हे बीफ नाही चाहिए बॅन हे तुमचं हिंदुत्व मग आम्ही तुमच्या तोंडात शेण नाही भरणार तर दुसरं काय भरणार पवित्र करतो ना आम्ही तुम्हाला कारण तुम्ही बोलताय गोमास खाताय म्हणून तर ज्या तोंडाने तुम्ही गोमास खाताय सांगता ते तोंड पवित्र करायला तुमच्या तोंडात शेण नाही घालायचं तर दुसरं काय घालायचं पण हे हिंदू मुस्लिम करणार मग त्याच्यामध्ये हिंदूंमध्ये मराठी अमराठी मराठी अमराठी केल्यानंतर मराठी माणसामध्ये पुन्हा मराठा ओबीसी आदिवासी धनगर ह्यांच्यामध्ये फूट पाडायची म्हणजे तोडा फोडा आणि राज्य करा आणि तरी सुद्धा वरती मत चोरी करा कारण तरी एवढं करून सुद्धा लोक मत नाहीच देत त्यांना मी किती नालायक आणि नीच लोक आहेत आता त्यांनी मध्ये काय केलं जीएसटी कमी केलं त्याचा उत्सव हे मी दसऱ्याला पण बोललो मग जीएसटी लावला कोणी होता नेहरूने लावला होता बरे जीएसटी कमी केलं म्हणजे काय केलं तर मला एकाने चांगले सांगितलं उदाहरण तो ल बस प्रवासी चालले होते सगळे कंडक्टर आला तिकीट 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 एकाने खिशात हात घातला तर भोगदा पाकिटच मारलेलं तोला अरे बापरे माझे पाच सात हजार रुपये हे गेले पाकिट मारलं समोर कंडक्टर उभा तिकीट तिकीट तुला अरे माझं पाकिट मारलं ते काही नाही पन्नास रुपये दे नाही तर खाली उतर तुला आहो मी तसा नाही माझं आत्ता पाकिट मारलं माझ्यावर विश्वास ठेवा माझे सात आठ हजार रुपये होते त्याच्यामध्ये तर नाही त्याच्यामध्ये हा विनवण्या करतोय कंडक्टर सांगतो नाही तिकीट दे पन्नास रुपये दे नाही तर खाली उतर मग एका बाजूच्या प्रवासाला त्याची दया आली तोला जाऊ दे ना माणूस बऱ्या दिसतो हे घ्या पन्नास रुपये याला उतरू नका तिकीट काढतो तो थँक्यू थँक्यू धन्यवाद नंतर कळतं त्यांनीच पाकिट मारलेलं होतं असे हे पाकिट मारायचं वरती म्हणजे जीएसटी लावला त्याचा महोत्सव जीएसटी कमी केला त्याचा महोत्सव पण मधल्या आठ वर्षात एक लाख सत्तावीस हजार कोटींचा जीएसटी आणि गोळा केला तो कोणाच्या घशात घातला आज जे सामनामध्ये बातमी दिलेली आहे संजय तुम्ही लिहिले ते खरे बोलत ते बरोबर आहे भाजप मोठं कार्यालय उभा करताय करा काचेचं करा नाही तर आणखीन कसला करा तो तुमचा प्रश्न आहे काचेचं केलं तरी हरकत नाही कारण तुम्ही एवढे निर्लज्ज आहात जे काम तुम्ही उघड्यावरती करते ते घरात नाही करणार आणखीन कुठे करणार पण आमच्याकडे पैसे आहेत आम्ही भाजपनी भाजपच्या पैशांनी कार्यालय उभं केले अहो पैसे, के पैसे तुमच्याकडे खूप आहेत इलेक्ट्रॉनल बाँडचे पण खूप आहेत देणग्यांचे खूप आहेत पैशाला तुमच्याकडे कमी नाहीये पण ज्या पद्धतीने तुम्ही तुमचं ते निवडणूक आपलं भाजपचं कार्यालय घाईघाई करून कागदपत्र सरकवून ताब्यात घेऊन त्याच्यावरती तुम्ही तुमचे इमले बांधताय त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे पण एका बाजूला तुमच्याकडे पैसा तर खूप आहे आणि दुसऱ्या बाजूला जी बातमी आलेली आहे ती मुद्दा म्हणून तुम्हाला बातमी घेऊन आलेलो आहे अदानी समूहाला एल आय सीचा चा टेकू हे आत्ता बातमी आपल्याकडे लोकसत्ता आणि सामनामध्ये आली पण बातमीचं ह्या भांडाफोड कोणी केला वॉशिंग्टन पोस्ट म्हणजे इकडे काय घडतं ते वॉशिंग्टन पोस्टला आधी कळत पण इथे कोणाला का बातमीच येत नाही तीस हजार कोटी हे एलआयसी मध्ये म्हणजे तुमच्यापैकी सुद्धा सर्वसामान्य माणसाचे जे, जे काय जिंदगी के साथ सातवी जिंदगी के बाद बादमी अरे समोरासमोर तुमच्या डोळ्या देखत आदानीच्या खिशात घशात घालताय तीस हजार कोटी कोणाच्या सांगण्यावरून आणि याच्यामध्ये एल आय सीनी खुलासा केलाय खुलासा मस्त आहे एलआयसीने इन्कार केलाय की असं नाही झालेलं आम्ही केंद्र सरकारच्या दबावाने नाही दिलेले पण आम्ही आमच्या सगळ्या नॉर्म्स अँड कंडिशन बघून आम्ही अदानीच्या घशामध्ये तीस हजार कोटी टाकले हे तीस हजार कोटी सर्वसामान्यांचे पैसे तुम्ही बेलाशकपणाने अदानीच्या घशात घालता आणि वरती तुम्ही आम्हाला सांगता की आमच्याकडे पैसा खूप आहे आम्ही आमच्या पैशाने सगळं उभं केलेलं आहे मग जर तुम्ही तुमच्या पैशांनी भाजपचं कार्यालय उभं करताय मग माझं मी मुख्यमंत्री असताना ज्याला मी गो अहेड दिला होता ते मराठी भाषा भवन भूमिपूजन होऊन सुद्धा कार रकडून ठेवलेलं आहे मराठी रंगभूमीचं दालन मराठी नाट्यभूमीचा एक इतिहास आहे रंगभूमीचं दालन ते बिर्ला तिकडे चौपाटीवरती करण्याचं सगळं ठरलं प्लान बिन झाले पण ते नामंजूर करून टाकलं का कारण पुन्हा त्यांच्या आवडत्या बिल्डरसाठी मग हे सगळे तुमचे आवडते बिल्डर हे तुम्हाला देणग्या देऊन तुम्ही तुमचे पैसे सांगून जर इमारत उभी केली तर त्याच्यात कौतुक काय तुमचं कौतुक को कोणतं याच्यामध्ये पण मराठी भाषा भवन अजून खोडंबून ठेवलेलं आहे मराठी रंगभूमीचं दालन हे रद्द करून टाकलेलं आहे त्याच्यात भरीस भर म्हणून आदित्य वर्णीमधलंच दूध डेअरीची जागा मी तिथे जागतिक दर्जाचं मत्स्यालय करणार होतो त्याच्यासाठी तेव्हा सरकार मी मुख्यमंत्री असताना सुद्धा गतीने हलवत होती यांच्या भाजपच्या ऑफिससाठी ज्या गतीने फाईल हल्ली तशी ती हलत नव्हती कारण मला पण माहिती आहे सरकार ही आता कशा कोणत्या गतीने चालतं पण सर्वसामान्य माणसांसाठी जसं आपण जिजामाता उद्यानाच नूतनीकरण केलं तसं वरडी दूध डेअरीच्या जागी तिथल्या कर्मचाऱ्यांना तिथेच घर देऊन आपण मत्स्यालय करणार होतो की आणखीन एक मुंबईकरांसाठी काहीतरी एक चांगलं स्थळ होईल ते सुद्धा नाही आता ते सुद्धा ती जागा तिकडे म्हणे नवीन बीकेसी करणार म्हणजे पुन्हा हे यांच्या मित्राच्या घशामध्ये ती जागा कोंबणार म्हणून आपल्याला आपली मुंबई आपल्याकडे राखायची यांनी सरकार का पाडलं कारण जोपर्यंत अरे जोपर्यंत जो म्हणजे तुमच्या जसं आता संजय राऊत बोलले ना यांच्या सात नाही सातशे पिढ्या गाडल्या गेल्या तरी शिवसेना पुरून उरेल यांना पण शिवसेना नको कारण शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण मुंबईचा घास गिळू शकणार नाही गिळू शकत नाही प्रयत्न करून बघा जसं नितीन गडकरी बोलले होते ना अच्छे दिन आएंगे व गले की हड्डी बन गई तसं तुमच्या गळ्यामध्ये हे हाड शाकाहारी असला तरी अडकून दाखवतो आम्ही बरं आता नवीन कार्यालय केले करताय जरा गडकरीनं आपण बोलवा कारण गडकरी परवाच म्हणालेत की नवीन येणारी माणसं म्हणजे सावजी चिकन बर वाटलं त्यांच्या तोंड असं सावजी चिकन बिकन ऐकताना नाही तर पुरणपोळी श्रीखंड द्या बरे आता ही लोक सावजी चिकन खायला लागलेत बाहेरची लोक सावजी चिकन म्हणजे हे जे काय कार्यालय होतं त्याच्यासाठी मी शुभेच्छा देतोय टीका नाही करत पण त्या कार्यालयामध्ये आता आणखीन एक भाजपच्या निष्ठावंत कार्याला उपऱ्यांच्या सतरंजा उचलण्याचं एक अधिकृत ठिकाण मिळालं हा आनंद भाजपच्या निष्ठावान कार्यकर्ता नक्की झाला असेल कुठे चालला अरे भाजप कार्यालय तो येतो ना सतरंजी उचलायचे उचाल सतरंज्या उचाल सतरंज्या मी त्यांना सुद्धा सांगतोय की तुम्ही जे काय करता आहात त्याच्यामध्ये नुसतं भाजप अंधभक्ती डोळ्याला पट्टी बांधून जाऊ नका कारण हे जे काय विकासाच्या भाकडकथा सांगतायत मरे मी असं ऐकलं की आपले मुख्यमंत्री म्हणाले की विकासाला विरोध करणारे हे शहरी नक्षलवादी आहेत कोणाची सुपारी तरी कोणाची तरी सुपारी घेऊन विरोध करणारे मग मी मुख्यमंत्र्यांना सांगतोय की तुम्ही कंत्राटदाराची सुपारी घेऊन विकासाच्या नावाखाली सत्यानाश करणारे अतिरेकी आहात yes. आमचं सगळं चांगलं चाललंय पण तुम्ही जे काय तुमचे कंत्राटदारी स्वप्न करता आहात सगळीकडे कॉन्क्रिटायझेशन कॉन्क्रिटायझेशन कॉन्क्रीट आणि त्याला सिमेंट कमी पडू नये म्हणून कल्याणमध्ये अदानीला सिमेंटचा प्लांट टाकण्याची सर्व परवानग्या सगळ्या अडीअडचणी दूर करून त्याच्या प्लांटला परवानगी दिली हे यांचं विकासाचं स्वप्न हे मोठं काम आहे हे मोठं काम आहे हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे आज एवढं सगळं करून सुद्धा ठाकरेंवरती बोलावं लागतं ही ठाकरे म्हणजे तुमची ताकद आहे ही मराठी माणसाची ताकद आहे हिंदूंची ताकद आहे आणि हे एकमेकांमध्ये ह्या अशा मारा मारायला होतील हे बोगस मतदार नोंदवतील त्याच्या वेळी मतदार यादीचं वाचन हे तुम्हाला करावंच लागेल सांगताना खूप काही सांगतात जसं मरे आता राजनाथ सिंग बोलले मला हसायलाच आलं राजनाथ सिंग यांचं स्टेटमेंट ऐकलं तुम्ही पाहिलं की आता संपूर्ण पाकिस्तान ब्रह्मोसच्या काय कक्षेत आलेला आहे नियंत्रणात आलेला आहे ब्रह्मोस अह राजनाथजी ब्रह्मोस ची गरजच नाहीये संरक्षण मंत्र्याची पण गरज नाहीये पाकिस्तानला धडा शिकवायला अमित शहाचं कार्ट फक्त पुरेस आहे तो क्रिकेट मॅच ठेवेल एक इनस्विंग टाकेल एक आउट स्विंग टाकेल पाकिस्तान क्लीन बोल्ड कारभार म्हणून थट्टा चाललेली आहे मी हसू आलं हे बोलतोय पण खरं म्हणजे आपल्याला संताप आला पाहिजे की अरे कोणाची तुम्ही थट्टा करता आहात ऑपरेशन सिंदूर तुम्ही केलं तिकडे शैऱ्यानी सैन्यानी शौर्याची पराकाष्ठा केली तरी आमचे मोरीबाबा सांगतायत की आम्ही क्रिकेटमध्ये त्यांना हरवलं हे युद्ध जिंकण्यासारखं आहे हे एवढं सैन्याचा अपमान एवढी थट्टा कोणत्याही पंतप्रधानांनी केली नव्हती आणि ती करताही कामा नाही खेळ वेगळा आणि तुमचं युद्ध वेगळं असतं अरे साधा अफगाणिस्तान त्यांनी त्यांच्या त्या तिरंगी सामन्यावरती बहिष्कार टाकला आणि आमचे विश्वगुरु झालीन लोटांगण वंदिने चरण तिकडे जाऊन क्रिकेट मॅच खेळून आली ही ही खरी दुखरी नस आहे आपली की आपला देश आपली मुंबई आपला महाराष्ट्र आणि आपलं हिंदुत्व हे कुठे घेऊन चाललेले आहेत हे सगळे बुरखाधारी आहेत हिंदुत्वाचा हिंदुत्वाचं यांचं नाटक आहे देशप्रेमाचं यांचं नाटक आहे विकासाचं सुद्धा यांचं थोतांड आहे आणि म्हणून ह्यांना ही सत्ता पाहिजे नुसतं ओरबाडून टाकायचंय संपवून टाकायचंय आणि अशी पाळी आणायची की रोज तुम्ही त्यांच्या दारामध्ये आपण भिकेचा कठोर घेऊन उभं राहिलंच पाहिजे ह्यालाच म्हणतात हुकुमशाही आणि ती हुकुमशाही आपल्यावरती जर का येऊ द्यायची नसेल तर आत्ता हीच वेळ आहे निवडणूक आयुक्तांना मी परत सांगतो की ह्या चुका तुम्ही सुधरून सुरवल्याशिवाय तुम्हाला इकडे निवडणूक घेता येणार नाही आज देशभरात त्यांनी एसआयआर जाहीर केलाय आपला त्याचा संबंध नाही आम्ही जेव्हा दोन निवडणूक आयुक्तांना भेटलो आधी राज्य निवडणूक आयुक्तांना भेटलो नाही आधी केंद्रीय निवडणूक आयुक्तांना भेटलो इथल्या त्यांनी सांगितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं हे राज्य निवडणूक आयोगाचं काम आहे आणि ती वेगळी एक अधिकार आहे वेगळी बॉडी आहे ती म्हणून आम्ही त्या बॉडीला विचारलं ती बॉडी म्हणते त्या बॉडीचं काम आहे मग दोन्ही बोर्डाने एकत्र बोलवलं आणि म्हटलं आता बोला मग त्यांनी सांगितलं मान्य केलं की मतदार यादी करणं हे केंद्रीय निवडणूक आयोगाचं काम आहे आणि तीच यादी अंमलात आणणं आणि निवडणुका घेणं हे राज्य निवडणूक आयोगाचं काम आहे मग ज्याप्रमाणे तुम्ही आता पुढच्या वर्षी होणाऱ्या विधानसभांच्या निवडणुकीमध्ये तिथे एस आय आर म्हणजे ओळख मतदारांची ओळख पटवून घेणार आहात तसंच कारण तुम्ही दोन निवडणुका घेतल्या दोन निवडणुकात आम्ही गाफील राहिलो अगदी लोकसभेची निवडणूक झाल्या बरोबर राजन विचारे पहिला माणूस माझ्याकडे आला की साहेब गडबड आहे आमच्याकडे किती दुबार मतदार त्यांनी लाखाच्या आसपास त्यांनी सांगितलं एक लाख एकसष्ट हजार बोगस किंवा दुबार मतदारांनी ठाण्यामध्ये मतदान केलेलं आहे आपला पराभव झाला मानतोय पण लोकसभेमध्ये तरी सुद्धा आपण जेव्हा काही यश मिळवलं आणि विधानसभेमध्ये आपल्या वीस जागा हारू शकतो आपण अरे एवढा माझ्या महाराष्ट्रातला मराठी माणूस आणि हिंदू सुद्धा ज्या हिंदूला आणि अगदी मुसलमानांसुद्धा सर्व धर्मीयांना मी करोनाच्या काळामध्ये कुठेही भेदभाव न करता सारखेपणाने वागवलं तो एवढा उफराटा माझ्याशी वागू शकत नाही एवढा कृतज्ञपणाने तो माझ्याशी वागू शकत नाही माझा त्याच्यावर विश्वास आणि त्याचा माझ्यावरती विश्वास आहे हा मत मतदानाचा मतदारांचा जो कौल आहे हा मतदारांचा कौल नाही हा यांच्या पैशाचा माज आहे हे सगळे बोगस मतदार हे तुम्हाला घरोघरी जाऊन तपासावे लागतील मी पुन्हा त्याच मुद्द्यावरती येणार आहे कारण बाकी राजकारणामध्ये कोणी कोणाकडे लक्ष देऊ नका कारण आज जे काही मी बोलतोय त्यांचे चटर पटर लोक उद्या चिरकतील चिरकू द्या कोणी उत्तर द्यायला जाऊ नका कारण त्यांचं कामच आहे त्यांना पगार त्याच्यासाठी मिळतोय की आपल्याला डिस्टर्ब करायचं आणि डिस्टर्ब केल्यानंतर त्यांचं ते कुरंटे चरायला लागतात मग साधी गोष्ट आहे भाजप काय करत आहे मी जसं म्हटलं नामर्दाची ना अवलाद ह्यांच्याकडे आपल्याशी लढणारे कोणीच नाही आहेत म्हणून आपलीच लोक तोडून फोडून आपल्या अंगावरती सोडतायत आपल्याच पूर्वाश्रमीच्या दोन माणसांना एकमेकाच्या विरुद्ध लढवत आहेत मग त्यांच्यामध्ये रक्तपात होईल तर त्यांच्यामध्ये आम्ही आपले मस्त तट्ट तट्ट जेऊनी पोट्ट फुगले मस्त आपले घरी जाऊन गप्त झोपले ही भाजपची अवसान घातकी पद्धत आहे आणि त्याच्यापासून आता आपले डोळे उघडलेत ज्या अंधभक्तांचे उघडले नसतील त्यांना सांगते की तुम्ही डोळ्यावरती पट्टी घालून लावून पुढे जाऊ नका पट्टी काढाल तेव्हा कळाल तुमच्या घराण्याचं घराणं गरना, हे तुम्ही स्वतःच्या हाताने खाईमध्ये टाकलेलं आहात आणि त्याचसाठी आज जे काय आदित्यने तुम्हाला दाखवलं की मतदारांची म्हणजे मी दोन गोष्टी आहेत एक तर फॉल्ट आणि दुसरं फ्रॉड एक चूक होऊ शकते पण दुसरा घोटाळा याच्यामध्ये घोटाळा आहे याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे आणि जर प्रत्येक उपशाखा प्रमुखाने त्यांच्या अत्यरित येणाऱ्या दोन ते तीन मतदारी मतदार याद्या म्हणजे मी म्हणतोय संघ कितीचा असतो एका महापालिकेचा पन्नास हजार बरोबर आहे ना म्हणजे आता थोडस माझं नेहमीचं गणित सांगतो अजय आता तुम्ही आमदार आहात बाळा तुम्ही आमदार आहात सगळे हरून बिरून सगळेच तुम्ही आमदार आहात आपला लोकसभेचा मतदारसंघ कितीचा असतो पंधरा लाख ठीक एक सरासरी पंधरा लाख विधानसभेचा किती असतो ते तीन लाख आणि महापालिकेचा किती असतो पन्नास हजार मग मतदार यादी एक मतदार यादीमध्ये मतदार किती असतात लोकसभेला किती असतात पाच हजार असतात विधानसभेला तीन हजार असतात नाही मतदारसंघ किती मोठा असला तरी मतदार यादी ही तेवढ्याचीच असते जी आता बाराशेची असणार आहे आणि म्हणून प्रत्येक गटप्रमुखाला तुम्ही सगळ्यांनी हेच सांगायचं मतदारसंघ किती असो तुझा मतदारसंघ फक्त बाराशे मतदारांचा आहे आणि त्या यादीमध्ये योग्य मतदार खरे आहेत की नाही ते बघ आणि तू मला बाराशे मध्ये विजय मिळवून दे <laughs> प्रत्येक उपशाखा प्रमुखांनी एवढंच ठरवायचं की माझ्याकडे तीन मतदार यादी आहेत त्या तीन याद्यांनी एवढाच माझा मतदारसंघ आहे या तिन्ही मतदारसंघातल्या याद्यांमधले सगळे घोटाळे मी बाहेर काढीन गटप्रमुखांच्या सोबतीने मी आपल्याला इथून आघाडी मिळून देईन शाखा प्रमुखांनी तेच आहे उपविभाग प्रमुखांनी तेच करायचे विभाग प्रमुखांनी तेच करायचे आणि असं प्रत्येक यादीत जर का प्रत्येकाने बाराशे मतदानामध्ये आपल्याला आघाडी मिळवून दिली तर आपण वॉर्ड जिंकला ना मग तुम्हाला तीनशे घरं सांभाळता येणं शक्य नाही आपल्याला हे करावंच लागेल होय किंवा नाही नाही करावंच लागेल नाहीतर हे बसलेले आहेत हे आपला घात केल्याशिवाय राहणार नाही मी जे त्यांना आव्हान देतोय त्या आव्हानामागची ताकद तुम्ही आहात तुमच्या भरोशावरती तुम्ही आव्हान देतोय मी एकटा नाहीये आज मी उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून त्यांच्या समोर जो उभा आहे तो तुमच्या सोबतीने उभा आहे तुम्ही आहात म्हणून मी उभा आहे आणि आज मी अमित शहाना आव्हान देतोय तुम्ही मुंबईत येऊन गेलात पण निवडणुकीनंतर याल तेव्हा मुंबई आम्ही आमच्या शिवसेनेच्या भगव्याने भगवी करून दाखवले तुम्हाला राहणार नाही करा प्रयत्न ज्या आपटायचं ते आपटा किती डोकी आपटा डोकी फुटतील पण भगवा फुटणार नाही पण एक तर या शिवरायाच्या मावळ्याला कोणी दिवसायचा प्रयत्न करू नये पण जर का कोणी त्याला डिवचला तर प्रतापगडच्या पायथ्याशी त्याचा इतिहास लिहिलेला आहे आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी शिवसेना प्रमुखांचे शिवरायाचे हिंदुत्वाचा भगवा घेणारे अस्सल मराठी माणसं आणि सगळे अमराठी माणसंसुद्धा आम्ही तयार आहोत ही तयारी आपल्याला येत्या निवडणुकीत दाखवावीच हो लागेल आणि ती दाखवल्याशिवाय तुम्ही राहणार नाहीत हा विश्वास व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र राष्ट्रगीताने सांगता होणार आहे आजच्या या निर्धार मेळाव्याची सर्वांना विनंती आहे आपण राष्ट्रगीतासाठी उभं राहावं राष्ट्रगीत सुरू करा जन गण मन अधिनायक जय हे भाग्य विधाता पञ्जाब सिन्ध गुजरात मराठा प्राविड उत्कल गङ्गा इन्द्र हिमाचल यमुना गङ्गा उज्जल जगधितरङ्गा तव शुभ नामे जागे तव शुभ मागे। गाय तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे पानक भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 जय, जय हे भारत माता की भारत माता की अरे जरा एकच मिनिट एकच मिनिट आपला शनिवारचा मोर्चा कायम आहे मला वाटतं त्याची वेळ आणि ठिकाण पण जाहीर झालेलं आहे ऊन वारा पाऊस काही असला तरी आपली ताकद ही प्रचंड प्रमाणामध्ये तिकडे दाखवली गेलीच पाहिजे आणि पूर्ण ताकदी निशी तुम्ही या सगळ्यांना तिकडे आमंत्रण नाही आपल्या हक्काची लढाई आहे आणि ती लढण्यासाठी जिंकण्यासाठी आलंच पाहिजे हे सांगतो आणि परत एकदा शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज नाद होऊ देवाजू दे नाद घोष करजू दे दुष्ट शक्ती जाळण्या ना मार्ग स्पष्ट दावण्या भेटू दे शिवसेनेची मशा